कोडोली जिल्हा परिषद मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असल्या कारणाने या ठिकाणी पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघातल्या असंख्य या ठिकाणी मागासवर्गीय उमेदवारांनी या ठिकाणी या उमेदवारीसाठी अर्ज केलेले आहेत. त्यामध्ये आम्हाला असं लक्षात आलं की त्या अर्जामध्ये महेश पाटील, दरगोंडा बसगोंडा पाटील असं काहीतरी त्यांचं नाव असलेलं चंदूरच्या एका व्यक्तीने यामध्ये बोगस ओबीसी दाखला काढून आपली उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्या उमेदवारीला आम्ही अपीलसुद्धा केलेली आहे. काल ज्यावेळी छाननी चालू होती त्यावेळी आम्ही त्याच्यावरती आक्षेप घेतला. त्यावेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आम्हाला चार वाजता आपण त्याच्यावरती सुनावणी घेऊया म्हणून सांगितलं होतं. त्या सुनावणीसुद्धा त्याच्यामध्ये झाली. त्या सुनावणीवेळी आम्ही आमच्याकडचे दोन्ही पुरावे म्हणजे त्यांचा जो बेडा जंगम म्हणून दाखला आहे तो आणि ओबीसी असे दोन्ही दाखले आम्ही त त्या प्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडे दिले होते. त्यांची जबाबदारी होती की ते दोन्ही दाखले बघितल्यानंतर जागच्या जागी त्याचा जो अर्ज आहे तो अवैध करायला पाहिजे होता. पण मला वाटते की या ठिकाणी आम्हाला या भूमिकेवरून प्रशासनावरसुद्धा संशय यायला लागलेला आहे की प्रशासनाची भूमिकासुद्धा आम्हाला संशयास्पद वाटायला लागली. कारण त्याच्यापूर्वी त्यांनी दोन जे उमेदवार होते पट्टणकोडलीचे की या ताई होत्या, यांचं फक्त एका पा पेजमुळं त्यांचं पेजच नाही, यांनी म्हणतात की पेज लावलं आहे पण ते म्हणतात की तिथं ब्लँक पेज आहे आणि तो अर्ज एका मिनिटात छाननीमध्ये उडवला. आमचे चंदूरचे राजू शिंदे त्यांचं एका सहीसाठी छाननीमध्ये अर्ज उडवला. मग महेश गोंड महेश पाटील हा कोण आहे, आमदार आहे, खासदार आहे का इथला प्रस्थापित कोण आहे ज्याला घाबरून एक ते दोन दिवसांना निर्णय घेतला जातोय? बरं, निर्णय घेण्यासाठी पण आम्ही शासनाचा प्रशासनासोबत होतो. आम्हाला प्रशासनानं काल सकाळी अकरा वाजता इथं या, आम्ही तुम्हाला निर्णय देतो म्हणून सांगितलं होतं आणि त्या अनुषंगानं हातकणंगले तालुक्यातला सगळा बौद्ध समाज हा आपापल्या पद्धतीनं इथंपर्यंत आलेला आहे. अकरा वाजल्यापासून हे सगळे तुम्ही बघा इथं दिसतात, हे सगळे बिन अनापाण्याचे इथं आलेत कारण निर्णय ऐकण्यासाठी, आणि तेवढा विश्वास आम्हाला प्रशासनावरती होता. पण आज इथं आल्यानंतर असं समजलं की त्यांचे काहीतरी ट्रेनिंग चालू आहे आणि त्या ट्रेनिंगसाठी या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी गेलेत, त्यामुळे त्यांना यायला विलंब होणार आणि किमान दोन ते अडीच वाजता तुम्हाला निर्णय सांगितला जाईल. मग दोन ते अडीच वाजता आम्हाला निर्णय जर सांगायचा होता फोनवरून, मग आम्हाला इथं कशासाठी बोलवलं? आमचे काल नंबर घेतले असते आणि आम्हाला सांगितले असते तर आम्ही आलो नसतो. तर ही चुकीची आहे, ही संशयास्पद भूमिका आहे. आम्हाला आता निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्यावरती सुद्धा संशय आहे की हे त्यांना मॅनेज झालेत का, का ह्यांच्या ह्यांनासुद्धा तेच चालवायला लागलेत. कारण याच्यापूर्वीची आम्ही माहिती घेतली, त्यांच्या घरामध्ये जेवायलासुद्धा गेलेले आहेत हे, म्हणजे जे आता निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करतात हे महेश पाटलांच्या यात्रेला, चंदूरच्या यात्रेला जेवायला गेले अशी सुद्धा आम्हाला माहिती मिळालेली आहे. त्यांना इकडं आणणारे सुद्धा इथले प्रस्थापित नेते आहेत. मग हा यांच्याबद्दल आम्हाला संशयास्पद निर्णय आहे, संशयास्पद आमची भूमिका आहे. छाननीची तारीख डिक्लेअर झाली होती, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला होता, त्या दिवशीच छाननी व्हायला पाहिजे होती, पण त्याच्यामध्ये सुद्धा दोन दिवस घेतलेत. त्यामुळं खरंच हा महेश पाटील कोणतरी मोठा माणूस आहे आणि याच्या पाठीमागं हा म्हणेल तसंच या ठिकाणी प्रशासन चालतंय अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आजचा निर्णय हा योग्य निर्णय असला पाहिजे. आम्ही दोन्ही त्यांचे दाखले त्यांच्याकडे सादर केलेत, त्या दोन्ही दाखल्याच्या आधारे त्यांचा आजचा अर्ज हा छाननीतून उडलाच पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. अन्यथा आमची निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विनंती आहे, आम्ही असा अर्ज करणार आहे की पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघाची जी निवडणूक आहे ती तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करावी. ज्यावेळी हा निर्णय होईल त्यावेळी ती निवडणूक लावावी, एवढी आमची सगळ्यांची भूमिका आहे.